महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ, पेज नंबर 219 पासून पुढे. वसंतराव नाईक गौरव ग्रंथाचा भाग 19वा आज आपण पाहत आहोत. वसंत वैभव. नाव तुमचे वसंत, नाव तुमचे वसंत, सर्व शेतकरी करतात तुम्हाला पसंत. नाव तुमचे वसंत, सर्व शेतकरी करतात तुम्हाला पसंत. शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सोडविल्याशिवाय, शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सोडविल्याशिवाय तुम्ही घेत नव्हते उसंत, तुम्ही घेत नव्हते उसंत. म्हणून सर्व शेतकरी तुम्हाला, म्हणून सर्व शेतकरी तुम्हाला आजही करतात पसंत, आजही करतात पसंत. त्यामुळेच तुम्ही शेतकऱ्यांचे संत, त्यामुळेच तुम्ही शेतकऱ्याचे संत. नाव तुमचे वसंत, नाव तुमचे वसंत, सर्व शेतकरी करतात तुम्हाला पसंत, सर्व शेतकरी करतात तुम्हाला पसंत. ह्या ओळी आहेत श्रीमान दिपक आसेगावकर, अध्यक्ष, वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान, पुसद. पेज नंबर 220. ही महान 13 व्यक्तिमत्वे. नाईक साहेबांबद्दल त्यांनी काय म्हटले होते? या 13 महान व्यक्तिमत्वामध्ये आहेत ग. दि. माडगुळकर, ग. प्र. प्रधान, यशवंतराव मोहिते, जयंतराव टिळक, वि. स. पागे, आबासाहेब बारवेकर, नानासाहेब गोरे, अण्णासाहेब शिंदे, नरेंद्र तिडके, जवाहरलाल दर्डा, बाळासाहेब भारदे, कृष्णराव धुळप, शेषराव वानखेडे. महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रातील ही ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्तिमत्वे काळाच्या पडद्याआड गेली आहेत. या सर्व व्यक्तिमत्वांचा वसंतराव नाईक यांच्याशी अतिशय घनिष्ठ असा संबंध आला होता. यातल्या अनेकांनी राजकारणात नाईक साहेबांसमवेत काम केले. त्यातले काही नेते मंत्री म्हणून नाईक साहेबांचे सहकारी होते. वि. स. पागे आणि बाळासाहेब भारदे या दोघांची संपूर्ण संसदीय कारकीर्द विधान परिषद आणि विधानसभेत घडली तेव्हा नामदार वसंतराव नाईक साहेब हेच मुख्यमंत्री होते. कृष्णराव धुळप सलग 10 वर्ष विरोधी पक्षनेते होते. या सर्व वेळी नामदार वसंतराव नाईक, त्यांचा पक्ष आणि सरकार या विरोधात अतिशय कठोर अशी टीका कृष्णराव धुळप यांनी केली होती. पण या सर्व नेत्यांना एक सर्वश्रेष्ठ गुणाची जाणीव होती की राजकीय विरोध असला तरी माणूस म्हणून व्यक्तिगत संबंध जपण्यात नाईक साहेबांचे मोठेपण वादातीत होते.
ग. दी. माडगुळकर विधान परिषदेत आमदार होते. ते सत्ताधारी बाकावर होते. फारसे बोलत नसत, पण ते नाईक साहेबांबद्दल जेव्हा बोलले तेव्हा त्यांच्या शब्दातून शेतीचे गीत रामायणच अवतरले. ही 13 व्यक्तिमत्वे आज नाईक साहेबांच्या सोबतच स्वर्गात आहेत. कदाचित एकमेकांना भेटतही असतील, तिथेही त्यांचा स्नेहबंध जुळला असेल. पण या धर्तीवर ही व्यक्तिमत्वे असताना नामदार वसंतराव नाईक यांचा मोठेपणा त्यांनी कुठे ना कुठे व्यक्त केला आहे. विविध ठिकाणी व्यक्त झालेल्या या भावना संकलित करून या ग्रंथात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. पेज नंबर 221वर बघूया की ह्या 13 महान व्यक्तिमत्वांपैकी ग. दी. माडगुळकर जे की महाकवी आहेत, त्यांनी वसंतराव नाईकांबद्दल काय म्हटलेलं आहे. सुंदर हिरवे वस्त्र नेसलेली शेती. कोणीही कितीही काहीही म्हणाले तरी एक गोष्ट महाराष्ट्राला मान्य करावीच लागेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक यांच्या शेतीविषयक धोरणामुळे, भूमिकेमुळे, शेतकऱ्याबद्दलच्या आत्मीयतेमुळे आणि केवळ शाब्दिक भावना व्यक्त न करता प्रत्यक्ष आर्थिक मदत करण्याची वृत्ती त्यांनी दाखवल्यामुळे कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या शेतीमध्ये, शेतकऱ्यांमध्ये परिवर्तन पडताना दिसत आहे. शेतकऱ्याला, शेतीला, शेती व्यवसायाला एवढेच काय तर नांगराला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी प्रतिष्ठा दिलेली आहे. महाराष्ट्राच्या शेतीचा मुखडा गेल्या 10 वर्षात पूर्णपणे बदलून गेला आहे. त्यांच्यावर चकाकी आली आहे. शेती करणाऱ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि स्वाभिमान सहज वाचता येईल इतका सुस्पष्ट झाला आहे. आकडे बहाद्दर जे असतील त्यांनी मान्य करो किंवा न करो, 0 क्रमांकाच्या काचेच्या चष्म्यातून पाहिले तर असे दिसेल की महाराष्ट्राची शेती आता उघडी बोडकी राहिलेली नाही. तिच्या कटीला लाज राखील असे सुंदर हिरवे वस्त्र नेसवले गेले आहे. काही दिवसामध्येच ती पायघोळ पैठणी नेसून संपूर्ण महाराष्ट्रात अगदी सहजपणे, आत्मविश्वासाने आणि सन्मानाने मिरवेल, तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे सारे मनोरथ फळाला येतील असेच मी मानतो. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला प्रतिष्ठा देण्यासाठी नामदार वसंतराव नाईक साहेबांनी जो आटापिटा केला आहे त्यात महाराष्ट्राने खुल्या मनाने दाद दिली पाहिजे. जे शेतकरी मुंबईपासून 4 हात दूर होता, मंत्रालयापासून कित्येक मैल लांब होता, त्याला त्याच्या पागोट्यासकट मंत्रालयात प्रवेश सहज झाला.
मंत्रालयाच्या लिफ्टने मुख्यमंत्र्यांच्या सहाव्या माळ्यावर त्यांच्या कार्यालयात हा शेतकरी अभिमानाने उभा राहत आहे. त्यामुळे हे राज्य रयतेचे होईल हे स्वप्न साकार होणार आहे. हे मत आहेत महाकवी ग. दि. माडगुळकर यांचे. पेज नंबर 222. प्राध्यापक ग. प्र. प्रधान, समाजवादी विचारवंत, त्यांचे विचार आपण पाहूया. आम्ही तात्विक, ते व्यवहारिक. 1966 साली मी विधान परिषदेत निवडून आलो. नामदार वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. ते व्यवहारचतुर राजकारणी तर मी अव्यवहारी प्राध्यापक. असे असूनही आम्ही एकमेकांशी मोकळेपणाने वागू शकलो, याचे श्रेय मी वसंतरावजींना देतो. कारण त्यांच्या मनाचे उमेदपण खरेच मोठे होते. मला माझ्या विचारसरणीचा अभिमान होता, पण संसदीय कामाचा अनुभव नव्हता. त्यामुळे सभागृहात बोलताना कधी संतापून मी बोले. अशाच एका विषयात मुख्यमंत्र्यांवर टीका करताना मी म्हणून गेलो की तुमचे शासन श्रीमंतधार्जिणे आहे. गरिबांच्या दुःखाबद्दल तुम्हाला कसलीही पर्वा नाही. माझे शब्द तिखट होते, हावभावही तिखट होते. तसा मी सौम्य प्रकृतीचा आहे, पण त्या दिवशी चिडून बोललो. उत्तर देताना मुख्यमंत्री नामदार वसंतराव नाईक म्हणाले, प्राध्यापक प्रधान साहेबांना गरिबाबद्दल कळवळा आहे हे मला माहीत आहे. त्यांच्या भावनेची मी कदर करतो, पण गरिबांशी त्यांच्यापेक्षा माझा निकटचा संबंध आहे. प्रधानांची भूमिका तात्विक आहे, मात्र आमचे शासन गरिबांचे दुःख कमी करण्याकरिता जे उपाय योजित आहे ते तात्विक नसून व्यावहारिक आहेत आणि त्यामुळे ते उपाय अधिक परिणामकारक आहेत. संसदीय अनुभवानंतर प्राध्यापक प्रधान साहेब माझे म्हणणे मान्य करतील अशी मला आशा आहे. विधान परिषदेचे कामकाज संपल्यावर मुख्यमंत्री मला म्हणाले, प्रधान सर, माझ्या चेंबरमध्ये चहा प्यायला चला. त्या दिवशी त्यांनी माझ्याबद्दल जो अकृत्रिम जिव्हाळा दाखवला तो मला अगदी अनपेक्षित होता. नंतर मला असे समजले की त्यांच्या सौजन्याचा, वागणुकीचाच हा परिणाम आहे. कारण नामदार वसंतराव नाईक यांच्याबद्दल संसदीय मंडळातील ज्येष्ठ नेत्याकडून सुद्धा कधीही कटू शब्द ऐकू आले नाहीत. हे विचार आहेत प्राध्यापक ग. प. प्रधान, जे की समाजवादी विचारवंत, राजकारणी व मराठी भाषेतील लेखक आहेत.
पेज नंबर 223वर उमद्या मनाचे नाईक हे मत आहे यशवंतराव मोहिते यांचे. हे नामदार वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री होते. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होण्यापूर्वी मला असे वाटत होते की श्री पी. के. सावंत मुख्यमंत्री व्हावेत. बाळासाहेब देसाईसुद्धा इच्छुक होतेच. मी पी. के. सावंत यांचा पुरस्कर्ता. यशवंतराव चव्हाण यांनी मुख्यमंत्रिपदाचा पेच मोठ्या कौशल्याने सोडवला. वसंतराव नाईक आणि बाळासाहेब देसाई यांची दोस्ती घडवून आणली. बाळासाहेबांना गृहखाते द्यायचे ठरले. पी. के. सावंत मुख्यमंत्री झाले नाहीत. त्यानंतर आम्हाला असे वाटत होते की वसंतरावांना मुख्यमंत्री होण्याकरिता आम्ही विरोध केला आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रात सुडाचे राजकारण होईल. मात्र उमद्या मनाच्या वसंतराव नाईकांनी असे राजकारण अजिबात केले नाही. उलट सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी महाराष्ट्रातले काँग्रेस पक्षातले वातावरण अतिशय उमेद ठेवले. त्यांची राजकीय प्रगल्भता मला त्यावेळी जाणवू लागली होती. त्यांच्या विचारसरणीत लोकशाहीचा सर्वसमावेशक असा पाया होता. त्यामुळेच महाराष्ट्राचे जवळपास एक तप नेतृत्व ते करू शकले आणि चांगल्या योजनांना त्यांनी शक्ती दिली. शेतकऱ्यांचे ते कैवारी होतेच. असा मुख्यमंत्री झाला नाही आणि पुढे होणेही कठीण. पी. के. सावंतांना कृषी खाते दिले. त्या खात्याचे मला उपमंत्रीपद दिले. त्यावेळी जोंधळ्याचे भाव झपाट्याने कोसळले होते. ज्वारी 34 रुपये क्विंटल झाली होती. शेतकरी हैराण झाले होते. माझ्या मनात अशी कल्पना आली की सरकारने ज्वारी खरेदी करावी, मार्केटिंग फेडरेशनने शेतकऱ्याला आधारभूत किंमत द्यावी. ही योजना घेऊन मी मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलो. मी 65 रुपये भाव सुचवला होता. मुख्यमंत्र्यांनी माझी योजना मान्य केली. एवढेच नव्हे तर त्यांच्या तपशिलात जाऊन स्वस्त धान्य दुकानावर ज्वारी वाटप करण्यात आले. धनंजयराव गाडगीळ यांनी राज्य बँकेचे अध्यक्ष या नात्याने योजनेला सहकार्य केले. नाईकसाहेबांचा उदार दृष्टिकोन असल्यामुळे ही योजना यशस्वी झाली. याच पेजवर यशवंतराव मोहिते आणि धनंजयराव गाडगीळ या दोघांचे छायाचित्र दिलेले आहे. धनंजयराव गाडगीळ यांनी राज्य सहकारी बँकेमार्फत ज्वारी खरेदी योजनेला आर्थिक मदत करण्यात पुढाकार घेतला. पेज नंबर 224. या पेजवर जयंतराव टिळक आणि पंडित रविशंकर शुक्ला यांचे मत दिलेले आहे. त्यात जयंतराव टिळक हे भारतीय स्वातंत्र्याचे नेते लोकमान्य टिळक यांचे नातू आणि पंडित रविशंकर शुक्ला वसंतराव नाईक यांचे मध्य प्रदेश सरकारातील पहिले मुख्यमंत्री.
आता यांचे मत काय आहे ते पाहूया आपण. आंतरजातीय महाराष्ट्र. वसंतराव नाईक हे माझे नातेवाईक आहेत असे सांगितले तर अनेकांना आश्चर्य वाटेल. लोकमान्य टिळकांच्या थोरल्या मुलीची मुलगी गोदूताई केतकर म्हणजे लोकमान्य टिळकांची नात. नागपूरचे श्री घाटे यांच्याशी गोदूताईचा विवाह झाला. वत्सलाताई नाईक या श्री घाटे यांच्या भगिनी. वत्सलाताईचा विवाह वसंतराव नाईक यांच्याशी झाला, म्हणजे हे नाते नणंद भावजईचे नाते आहे. हा विवाह आंतरजातीय प्रेमविवाह होता आणि त्या काळात तो कमालीचा गाजला होता. परंतु वसंतराव नाईक यांच्या जीवनात वत्सलाताई आल्यावर या उभयंतांनी महाराष्ट्राच्या जातीय राजकारणाला जवळपास फिरकू दिले नाही आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आंतरजातीय झाला. 1952च्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत वसंतराव नाईक यांना पुसद मतदारसंघातून काँग्रेसचे तिकीट मिळाले नव्हते, म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी दिल्ली येथे जाऊन काँग्रेसचे त्यावेळचे सरचिटणीस लाल बहादूर शास्त्री यांच्याकडे तिकीट देण्याची विनंती केली. शास्त्रीजींनी एक बंद पाकीट वसंतराव नाईक यांच्या हातात देऊन त्यांना विचारले की समजा तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर तुम्ही काय कराल? वसंतराव नाईक यांनी उत्तर दिले, उमेदवार कोणीही असो, काँग्रेस पक्षाचा मी आहे. ज्या उमेदवाराला तिकीट मिळेल त्याचे काम करेन. शास्त्रीजींनी सांगितले, हे बंद पाकीट घेऊन नागपूरला जा आणि नागपूर काँग्रेस कार्यालयात ते उघडा. त्याप्रमाणे नागपूर काँग्रेस कचेरीत आल्यानंतर शास्त्रीजींनी दिलेले पाकीट फोडण्यात आले. त्या पाकिटात पुसद मतदारसंघातील विधानसभेचे तिकीट श्री वसंतराव नाईक यांना दिले जात आहे असे शास्त्रीजींनी लिहून दिले होते. वसंतराव नाईक त्या मतदारसंघातून विजयी झाले आणि रविशंकर शुक्ला यांच्या मंत्रिमंडळात मध्य प्रदेशमध्ये उपमंत्री झाले. तेव्हापासून त्यांनी आजपर्यंत मागे वळून पाहिलेले नाही. पेज नंबर 225. या पेजवर वि. स. पागे आणि गोपाळराव खेडकर यांचे छायाचित्र दिले आहेत आणि त्यांचं वसंतराव नाईकांबद्दलचं मत इथे दिलेलं आहे. चिंतनशील महापुरुष. महाराष्ट्र राज्य हे मध्य प्रदेशातून वेगळा झालेला विदर्भ, हैदराबादमधून वेगळा झालेला मराठवाडा आणि मुंबई प्रांतातून आलेला पश्चिम महाराष्ट्र अशा तीन विभागातून हे राज्य निर्माण झाले. या नवीन महाराष्ट्राला प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून श्री गोपाळराव खेडकर हे लाभले आणि मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईक मिळाले. या विदर्भातल्या जोडगोळीने सबंध महाराष्ट्राला अशा एकात्म भावनेने संघटित केले की काल आम्ही भिन्न होतो याची जाणीव आम्हा कार्यकर्त्यांना कधीही झाली नाही. हे संघटना कौशल्य शब्दात वर्णन करता येणार नाही. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष यांचा इतका सुंदर ताळमेळ, भावनात्मक सुसंवाद आणि कार्यकर्त्याला समजून घेण्याची प्रवृत्ती सगळे काही आगळेवेगळे होते. महाराष्ट्राचे राजकीय विचार डावीकडे झुकलेले आणि राज्याची आर्थिक धोरणे कष्टकऱ्यांची बांधिलकी ठेवणारी आहेत. त्याचा पाया 1960 साली महाबळेश्वरच्या शिबिरात घातला गेला. कृषीप्रधान औद्योगिक समाजरचना या ठरावाने त्याला मूर्त स्वरूप दिले गेले. यशवंतरावजी चव्हाण, आबासाहेब खेडकर, वसंतराव नाईक, यशवंतराव मोहिते या नेत्यांच्या सामुदायिक चिंतनातून हे पुरोगामी धोरण ठरले आणि जे धोरण एकदा पक्षाने ठरवले त्याच्याशी वसंतराव नाईक मुख्यमंत्री म्हणून अतिशय एकनिष्ठ राहिले. बँकांचे राष्ट्रीयकरण, सत्तेचे विकेंद्रीकरण, जिल्हा परिषदांची निर्मिती, कमाल जमीन धारणा कायदा, कापूस एकाधिकार, रोजगार हमी, ज्वारी खरेदी, शिक्षणाचा प्रसार, मुलींना मोफत शिक्षण अशा असंख्य पुरोगामी धोरणांचा पुरस्कार नामदार वसंतराव नाईक यांनी अत्यंत हिरिरीने केला आणि सर्वांना बरोबर घेऊन केला. हे मी केले आहे असा मीपणा त्यांच्या वागण्या बोलण्यात कधीही दिसला नाही. विज्ञान, तंत्रज्ञान स्वीकारून व्यवहार नेमका काय आहे हे जाणण्याचे कौशल्य त्यांच्याजवळ ओतप्रोत होते. हा एक चिंतनशील महापुरुष आहे. अशा प्रकारचे वसंतराव नाईक यांच्याबद्दलचे मत आहे वि. स. पागे आणि गोपाळराव खेडकर यांचे. वि. स. पागे हे 40 लाख हातांना काम देणारी जी रोजगार हमी योजना आहेत त्याचे मूळ संकल्पक आहेत आणि गोपाळराव खेडकर हे प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आहेत आणि वसंतराव नाईक यांच्या 1967 सालच्या मंत्रिमंडळात ते ग्रामीण विकास मंत्री होते. पेज नंबर 226वर आपण आता मत बघणार आहोत आबासाहेब पारवेकर यांचे. कणखर पण हळवे. वसंतराव नाईक राजकीयदृष्ट्या अतिशय कणखर होते. ते कमी बोलायचे. प्रसिद्धीची हाव नव्हती, बडेजाव नव्हता, पण व्यक्तिगत जीवनात, कौटुंबिक संबंधात ते कमालीचे हळवे होते. त्यांचे वडील बंधू बाबासाहेब नाईक आजारी झाले आणि मग वसंतराव नाईक आपले मुख्यमंत्रीपद जणू विसरले.
कधी एकदा आजारी भावाला पाहायला जातो असे त्यांना झाले. मुंबईहून ते कलकत्ता मेलने निघाले. अकोल्याला उतरून पुसदला पोहोचले. थेट बाबासाहेबांच्या उशाशी जाऊन बसले. पुसदमधली शेती बाबासाहेब सांभाळीत असत. ऐन पेरणीच्या हंगामात बाबासाहेब आजारी पडले. आता पेरणी कशी होईल अशी त्यांना चिंता पडली होती. तेवढ्यात वसंतराव तेथे आले. त्यांनी सकाळी बाबासाहेबांची शुश्रूषा केली. दुपारनंतर शेतावर गेले व तिथे उभे राहून पेरणीची कामे करून घेतली. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सतत 4 दिवस आपल्या बंधूच्या उशाशी बसला होता आणि दुपारच्या वेळात शेतात चक्क उभा राहून पेरणीची सगळी कामे करून घेत होता. जेव्हा पेरणीचे काम पुरे झाले तेव्हा बाबासाहेबांच्या उशाशी बसून ते म्हणाले, पेरणीची चिंता करू नका, सर्व काम पुरे झाले आहे. बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते गहिवरून म्हणाले, अरे तू राज्याचा मुख्यमंत्री आहेस, तू का शेतावर उभे राहायचेस? वसंतराव नम्रपणे म्हणाले, बाबासाहेब, घरचे काम ते माझेच काम नाही का? शिवाय मी अगोदर काळ्या आईचा मुलगा आहे. तिची सेवा केली तरच मी राज्याची सेवा करू शकतो. माझ्या शेतातील पेरणीचे काम टाकून मी राज्यातल्या शेतकऱ्यांना पेरणीची कामे करा असे कसे सांगू शकेन? 3 दिवस पुसदला राहून वसंतरावांनी बंधूची शुश्रूषा केली आणि काळ्या आईची सेवाही केली. वसंतराव नाईक यांना जर उपमा द्यायची असेल तर मी ती टीप कागदाची देतो. टीप कागद जसा सर्व काही शोषून घेतो त्याचप्रमाणे वसंतराव नाईक कौटुंबिक विवंचना शोषून घेत. हे मत होते त्र्यंबक दत्तात्रेय देशमुख पारवेकर, इतिहासप्रसिद्ध पारवेकर देशमुख घराण्याचे वारसदार यांचे. 227 पेजवर नानासाहेब गोरे, जे की समाजवादी नेते होते आणि स्वातंत्र्य सैनिक होते, आणि सुधाकरराव नाईक, ज्यांना आपण महाराष्ट्राचा पाणीदार नेता, जलक्रांतीचे जनक असे ओळखतो, जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि वसंतराव नाईक यांचे पुतणे असे सुधाकरराव नाईक यांचे छायाचित्र पेज नंबर 227वर दिलेले आहे. या लेखामध्ये नानासाहेब गोरे यांनी वसंतराव नाईकांबद्दलचे आपले मत सांगितले आहे. शीर्षक आहे, तुम्ही इकडे कसे?
1965मध्ये मला पुसदला एका संस्थेने व्याख्यानासाठी आमंत्रित केले होते. त्यावेळी औरंगाबादला विमान नुकतेच सुरू झाले होते. औरंगाबादला विमानाने जाऊन तेथून टॅक्सीने पुसदला नेण्याची व्यवस्था संस्थेने केली होती. मी विमानतळावर उतरायला आणि वसंतराव नाईक यांनी तेथे प्रवेश करायला एकच गाठ पडली. मी त्यांना अभिवादन केले. त्यांनीही प्रतिअभिवादन करून मी इथे कसा असे मला विचारले. मी त्यांना सांगितले की तुमच्याच पुसदला एका संस्थेने व्याख्यानासाठी मला बोलावले आहे आणि आता टॅक्सीने जात आहे. वसंतराव नाईक म्हणाले, तुम्ही माझ्या गावाला चालला आहात. अगोदर कळवले असते तर मी पुढचा दौरा रद्द केला असता. वसंतराव मुंबईच्या विमानात बसायला निघून गेले. मी टॅक्सीने पुसदकडे निघालो. मी पुसदला पोहोचलो तेव्हा शासकीय विश्रामगृहावर पुष्पहार घेऊन माझ्या स्वागताला सुधाकरराव नाईक उपस्थित होते. मी आश्चर्याने विचारले, तुम्ही येथे कसे? सुधाकरराव नाईक म्हणाले, मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांचा निरोप मला आला. त्यांना आपण येण्याची कल्पना दिली नव्हती म्हणून ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांची आणि आपली औरंगाबादला भेट झाली. त्यांच्या सूचनेनेच मी तुमच्या स्वागताला आलो आहे. हे ऐकून मी कमालीचा थक्क झालो. वसंतराव नाईक साहेबांनी औरंगाबादच्या कलेक्टरमार्फत सुधाकरराव नाईक यांना स्वागताला जाण्याची सूचना केली होती असे नंतर कळले. सुधाकररावांनी मनपूर्वक स्वागत केले. नाईक साहेबांच्या बंगल्यावर अगोदर मला घेऊन गेले. तिथे स्वागत करून चहा फराळाची माझी व्यवस्था केली आणि नंतर व्याख्यानस्थानी मला पोहोचते केले. थोड्या वेळाने पाहतो तर श्रोत्यामध्ये सुधाकरराव नाईक उपस्थित होते. ही गोष्ट लहानशीच आहे, पण वसंतराव नाईक यांच्या सुसंस्कृत वागण्याचा फार मोठा अर्थ यात भरलेला आहे. यानंतर पुढच्या भागात अनेक व्यक्तिमत्वांचे मत आपण वसंतराव नाईक यांच्याविषयीचे ऐकणार आहोत. आजचा भाग इथेच संपला. धन्यवाद.